नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या एकवीस जुलै दोन हजार चोवीस रविवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथे तुम्ही पहिली बातमी बघू शकता. चिपळूण तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेतर्फे भव्य चिखल नांगरणी स्पर्धा. चिपळूण तालुक्यातील ना नारद खेरकी गावामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेतर्फे भव्य चिखल नांगरणी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या संपूर्ण चिखल नांगरणी स्पर्धेत जिल्ह्याभरातून जवळपास चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांच्या नामांकित बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेतील घाटी गट आणि गावठी गट मिळून एक लाख सात हजार रुपयाचं रोख बक्षीस आणि मानाचे चषक देऊन विजेत्या बैल चौदा बैल जोडी मालकांना आणि नांगरणी चालकाला मान्यवरांच्या उपस्थितीत गौरविण्यात आलं. ही स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने शेतकरी प्रेमी ग्रामस्थ उपस्थित होते. त्यानंतरची न्यूज बघा. चंद्रपूर तालुक्यातील पिंपळखुटा गावात शिरले पुराचे पाणी. चंद्रपूर तालुक्यातील पिंपळखुटा गावात अंधारी नदीच्या पुराचे पाणी शिरले आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या कोअर क्षेत्राला लागून असलेल्या गावाला लागून अंधारी नदी आहे. जंगलातून येणारे पाणी नदी पातळी फुगण्यास कारणीभूत ठरते. नदी फुगल्याने गावातील घरांना पुराचा फटका बसलाय. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी बचाव पथके रवाना करण्यात आली आहे. नंतरची न्यूज बघा. तेरणा मध्यम प्रकल्पात पंचवीस टक्के पाणीसाठा जमा. धाराशिव तालुक्यातील तेर येथील तेरणामध्ये प्रक- प्रकल्पाला पावसाळा सुरू झाल्यापासून पाणीसाठा वाढत आहे. सद्यस्थितीत त्यामध्ये पंचवीस टक्के पाणीसाठा झाल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. तेरणा प्रकल्पातून शेतीसह धाराशिव शहरासह जवळ जवळच्या गावांना पाणी पुरवठा होतो. त्यानंतरची न्यूज बघा. संसदेच्या सर्वपक्षीय बैठकीकडे शिवसेनेचे शिवसेना ठाकरे ठाकरे गटाची पाठ. संसदेच्या सर्वपक्षीय बैठकीकडे शिवसेना ठाकरे गटाने पाठ फिरवल्यानंतर दिसतंय. आज सर्वपक्षीय बैठकीला ठाकरे गटाचा प्रतिनिधी उपस्थित राहणार नसल्याची माहिती सूत्रांनी दिली. नंतरची न्यूज बघा. धाराशिव जिल्ह्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक लाख त्रेचाळीस हजार अर्ज. धाराशिव जिल्ह्यात चार लाख अठ्ठेचाळीस हजारापेक्षा जास्त पात्र महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याचे नियोजन आहे. आतापर्यंत ग्रामीण आणि शहरी भागातील एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे एकावन्न महिलांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यामध्ये ऑनलाईन अर्जाची संख्या अडतीस हजार सातशे एकोणऐंशी आणि बारा हजार चारशे बहात्तर ऑफलाईन अर्जाचा समावेश आहे. तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली असून तालुका समितीने ग्रामीण भागातील एकोणसाठ हजार नऊशे चौऱ्याण्णव अर्जांना मान्यता दिलेली आहे. त्यानंतरचे न्यूज बघा. तुळजाभव तुळजाभवानी मंदिरातील ऑनलाईन सशुल्क दर्शना दर्शन पास सुविधा रद्द करा, पुजारी बांधवाची मागणी. तुळजाभवानी मंदिर संस्थाकडून सुरू करण्यात आलेली ऑनलाईन शुल्क सद दर्शन पास सुविधा रद्द करण्याची मागणी तुळजापूर शहरातील काही पुजाऱ्यांनी मंदिर संस्थानाकडे केली आहे. तुळजापूर मंदिर संस्थानाच्या वतीने बावीस जुलै पासून भाविकांसाठी पाचशे रुपये शुल्क दर्शन पास ऑनलाईन सुविधा सुरू करण्यात येणार आहे. यासाठी मंदिर संस्थाने मोबाईल ॲप तयार केले आहे. मात्र मंदिर संस्थांच्या या सुविधामुळे भाविकांनी भाविकांचा पुजाऱ्याशी संपर्क होणार नाही. तसेच भाविकांना पारंपरिक कुलधर्म कुलाचार पूजेला मुकावे लागणार आहे. त्यामुळे पुजारी बांधवांनी ही सुविधा रद्द करण्याची मागणी एका निवेदनाद्वारे मंदिर मंदिर संस्थांचे व्यवस्थापक तहसीलदार यांच्याकडे करण्यात आलेली आहे. त्यानंतरचे न्यूज बघा. पुणे जिल्ह्यात आज नेत्यांच्या मेळाव्याचा सपाटा.
नंतरची न्यूज बघा. सकाळच्या विश्रांतीनंतर नवी मुंबईत पुन्हा पावसाला सुरुवात. मागील दोन ते तीन दिवसापासून नवी मुंबईत मुसळधार पाऊस सुरू आहे. आज रविवारी सकाळच्या सत्रात पावसाने काहीशी विश्रांती घेतली होती, मात्र त्यानंतर पुन्हा एकदा नवी मुंबईत पावसाळ्यात सुरुवात सुरुवात झाली आहे. शहरात सर्वत्र जोरदार पाऊस पडत आहे. गेल्या चोवीस तासात अठ्ठेचाळीस मिमी पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा. वाडा शहरातील चार दुकानांना भीषण आग, परिसरात धुराचे लोट. पालघर जिल्ह्यातील वाडा शहरातील बांधकाम विभागाच्या कार्यालयाच्या समोर असलेल्या एका दुकानाला आज रविवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास अचानक आग लागली आहे.